जय श्रीकृष्ण मित्रांनो. आता वाजलेत सकाळचे 8 आणि मी चाललोय दुकान उघडायला. आज थोडं लवकर उघडतं दुकान, कारण की आज मला डिस्प्ले चेंज करायचा आहे. कारण की गेले 10-12 दिवस झाले दुकानाचा डिस्प्ले काय अजून मी चेंज केलेला नाही आहे. तुम्ही दुकानाच्या ब्लॉगमध्ये पण बघितलं असेल की डिस्प्ले तोच होता भरपूर दिवस झाले. त्याच्यामुळे आज मला डिस्प्ले चेंज करायचा आहे, कारण की 2 दिवसानंतर आहे शिवजयंती. त्याच्यामुळे भगव्या कलरचे जे टी शर्ट आहेत, कुर्ते आहेत, हे सगळे मला डिस्प्लेला लावायचे आहेत. आणि चला तर दुकानात जाऊया. आज मी तुम्हाला दुसरं दुकान दाखवणार आहे. एक दुकान मी साड्यांचं जे होतं ते मी दुकान तुम्हाला दाखवलेलं आहे. आज मी तुम्हाला दुसरं म्हणजे मेन्सवेअर आणि किड्स वेअरचं जे दुकान आहे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर बघूयात दुकान आणि दुकानातला डिस्प्ले. जसं की तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, आपले 2 दुकान आहेत. एक आहे लेडीज वेअर आणि एक आहे men's wear and kids wear. तर आज आपल्याला ह्या दुकानाचा डिस्प्ले चेंज करायचा आहे. हे बघा, हे दुकान आहे. खरं तर मी हे दुकान तुम्हाला सगळं व्यवस्थित करून दाखवणार होतो, पण वेळच भेटत नाही सगळी साफसफाई वगैरे नीटनेटकेपणा सगळं ठेवायला. त्याच्यामुळे आज असंच दाखवतोय. तर बघूयात, ऑरेंज कलरचे कुर्ते, टी शर्ट्स, शर्ट्स जे काय आहे ते सर्व आपण आज चेंज करणार आहोत. अगोदर मला दुकान थोडंसं साफसफाई करायची आहे. चला तर आधी साफसफाई करूया आणि त्याच्यानंतर मग डिस्प्ले चेंज करूया. हा आहे आधीचा डिस्प्ले. तर आता मी आई हे बघ, ऑरेंज ऑरेंज कलरचे सगळे भगवे शर्ट, परत कुर्ता, हे सगळं काढलेलं आहे. हे बघा, ऑरेंज कलरचा शर्ट, लहान मुलांचा शर्ट आहे हे. आणि हे आहे मोठ्या मुलांचं टी शर्ट, हे पण ऑरेंज कलर
पाऊस कमी झाला आता. ते काढून टाक पहिले.
काढतो. आणि हे आहे कुर्ता ऑरेंज कलरचा. कसा आहे मित्रांनो सांगा तुम्ही पण कमेंट करून.
मस्त आहे.
चला तर आधी काढूया डिस्प्ले. आता दुसरे नवीन भगव्या कलरचे कपडे लावूया आता.
पांढरा आणि ऑरेंज मस्त दिसतंय ना. ते खाली पांढरच पाहिजे खरं तर, पण जीन्सवर पण घालतात आजकाल कोण. ते कुत्रे कसे उचलून बसते ते.
हे बघा नाना आलेत आपल्या रोजच्या टायमाला. आता नानाला विचारूया डिस्प्ले कसा आहे. शिवजयंतीचा डिस्प्ले कसा वाटतोय?
ठीक आहे, चांगलं आहे की.
हा मस्त आहे ना?
होय. ते.
शिवजयंती आहे ना आता, भगवा सण आहे.
भगवा छान आहे बोलतायत नाना. आणि ह्या साईडला हे बघा साड्या.
तिकडं पाणी टाकायला जातात.
सकाळचं ऊन असल्यामुळे ते तेवढं क्लिअर दिसत नाहीये.
कुठल्या दिशेने तोंड आहे आपल्या दुकानचं सांग.
आणि हे बघू शकता तुम्ही, ही आहे पूर्व दिशा, इकडून सूर्य उगवतो. आणि हे समोर आहे वीज कामगार सोसायटी आणि वीज कामगार सोसायटीची ही जागा आहे पूर्ण. आणि समोर पूर्ण मोकळी जागा आहे आणि आपल्या शेजारचा पण प्लॉट पूर्ण रिकामा आहे. आणि तरी पण आपल्याला बऱ्यापैकी गिऱ्हाईक आहे, बऱ्यापैकी कस्टमर्स आहेत. आणि हे समोर लावलेले झाडं जे आहेत हे आईनेच लावलेले आहेत, कारण इकडे अगोदर कचरा टाकत होते लोक, त्याच्यामुळे आईने इकडे झाडं लावलेत. आणि आता बघा हे कचरा ह्या ठिकाणी टाकतात. हे बघा आई गेली पाणी टाकायला झाडांना. बघू शकता तुम्ही, आई गेली आहे तिकडे पाणी टाकायला झाडांना. आणि या ठिकाणी जे वाटी दिसते, खारुताईसाठी वाटी ठेवली आईनी. खारुताई जी असतात ह्या सोसायटीच्या बिल्डिंगमध्ये त्यांचं वास्तव्य आहे आणि ते सतत इकडे येऊन पाणी पित असतात त्या वाटीमधलं. आणि हे सगळे झाडं लावलेले आहेत आईनी, छान हिरवीगार मस्तपैकी. आणि आता आम्हाला जायचं आहे राशन आणायला कोपनच्या दुकानात. चला जाऊन येऊया.
बंद करायचंय, बाहेर जायचं थोडंसं. दुकान पण बंद केलं. दुकान बंद केलंस ना?
हो केलं.
हा, चला थोड्याच वेळात लगेच येऊन परत चालू करायचं. हे बंद आणि चालू करायचं एवढं भारी पडतंय आम्हाला, सवयच नाही बंद करायची. यशोदा असल्यास आपण बंद कधीच नाही केलं ना आकाश, कधीच नाही बंद करायचं. असं तयार व्हायचं आणि सरळ घेऊन जायचं बाहेर. खूप टेन्शन होत आहे.
अजून तर तिला महिना बी नाही झाला जाऊन.
हे बघा, गाडी पार्किंग केली इकडे. आणि हे आहे राशन दुकान लातूरमधलं. आणि हे बघा, आई राशन घेते. लगेच भेटलं, गर्दी नाही आहे आज. आज गर्दी बिलकुल नाही आहे दुकानात. चला, बरं झालं लवकर भेटलं. आता आम्ही पोचलो घरी. आई गेट उघडते. पाणी येणार होतं, पाणी आलं ना तिकडे. टाकी तर पूर्ण फुलच आहे. हा,
संपतच नाही आपलं पाणी.
पाणी आल्यास काय करायचं?
काय करावं, चालूच नाही करायचं.
आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.